नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रवास प्रवास हा फक्त ठिकाणांचा नसतो, तो असतो भावनांचा, मनातला आणि श्रद्धेचा पाऊलखुणांचा. असाच एक आध्यात्मिक प्रवास महाराणा ट्रॅव्हल्सची एक दिवसीय श्री स्वामी समर्थ परिक्रमा. तर मग तारीख ठरली तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. आता आम्ही एक टीम तयार केली. मी, गणेश भाऊ, सविताताई, सुनीताताई आणि संध्या काकी, आमच्या पाच जणांची ही टीम तयार झाली. आता सुरुवात कशी करायची? तर ठरवलं आम्ही की आपण आता ही टूर आपले फॅमिली फ्रेंड्स आणि रिलेटिव्स ह्यांच्यासोबतच करायची. महाराणा ट्रॅव्हल्सच्या बॅक ऑफिस टीमने आम्हाला खूप छान साथ दिली आणि यानंतर आपल्या प्रवासाला सुरुवात झाली तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. तर मंडळी, चला आता आपल्या या आध्यात्मिक प्रवासाला आपण सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर मग आमच्या टूरचं पहिलं डेस्टिनेशन पिकअप होतं वरळी. सासमिरा कॉलेजजवळ पेट्रोल पंपकडे काही मंडळी जमा झाली. काही वेळातच महाराणा ट्रॅव्हल्सच्या दोन बसेस आल्या आणि इथूनच आमची सुरुवात झाली या परिक्रमेला.
नमस्कार, माझं नाव गौरव पवार, महाराणा टूर्स अँड ट्रॅव्हल्स तर्फे सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. आज आपला पूर्ण दिवसभर आपण स्वामी यात्रामध्ये आहोत. सगळ्यात पहिलं आपलं ठिकाण असणार महडला अष्टविनायक मधला एक गणपती, तिथे आपण नाश्ता करणार आहोत. त्याच्यानंतर सेकंड नंबरला आहे आपलं दुसरं ठिकाण आहे गगनगिरी, खोपोलीला गगनगिरी महाराज. तिसरं आहे आपलं पळसदरीला स्वामी समर्थ मठ, तिथे आपला महाप्रसाद आहे. साडेबाराला महाप्रसाद चालू होणार. महा-, महाप्रसाद झाल्यानंतर मग आपण निघणार डायरेक्ट. चौथं ठिकाण आहे आपलं लोणावळ्याला नारायणी धाम, तिथे नारायणी देवी आहे, सिद्धिविनायकचे गणपती आहे आणि हनुमान आहे, सालासर हनुमान म्हणून माहिती असेल कोणाला, हे तीन देऊळ आहेत तिथे. नंतर पाचवं ठिकाण आहे आपलं लास्टला नांगरगाव, जिथे दोन स्वामींचे मठ सलग आहेत, ते तिथे आपण दर्शन घेऊन आपण मग आपला एंड करून तिथे एक छोटासा विश-, समारोप काम-, कार्यक्रम घेऊन आपण मग मुंबईच्या दिशेने आपण निघणार आहोत. मोरया.
ठरल्याप्रमाणे ठिकठिकाणी आम्ही आमच्या मेंबर्सला पिकअप करत गेलो आणि त्यानंतर सुरुवात झाली खऱ्या परिक्रमेला.
सुप्रभात सगळ्यांना, नमस्कार. महाराणा टूर्स अँड ट्रॅव्हल्स तर्फे आयोजित केलेल्या तीर्थक्षेत्रांसाठी आपण आज निघालेलो आहोत आणि सगळे असे छान प्रफुल्लित दिसतायत, मस्त दिसतायत. सगळ्यांचा एकदा जोरदार आवाज होऊ दे, श्री स्वामी समर्थ.
कुणाच्या चेहऱ्यावर भक्ती, कुणाच्या मनात उर्मी, तर कुणाच्या डोळ्यात स्वामींचा अढळ विश्वास. बसच्या आत भजनांचा नाद, हसरा गजर आणि आनंदाने भरलेलं वातावरण.
तुम्ही बघा, तुम्ही बघा. आमच्या समीक्षा मॅडम, टूर मॅनेजर.
प्रवासाची सुरुवातच जणू मंगलमय झाली होती.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणियेला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
तर आता आम्ही पोचलो पहिल्या ठिकाणावर. ते होतं अष्टविनायकांपैकी चौथा गणपती, म्हणजेच महडचा वरदविनायक. स्वयंभू गणपती, पूर्वाभिमुख मूर्ती आणि उजवी सूंड शुभतेचा प्रतीक. गाभाऱ्यात प्रवेश, मूर्तीचा स्पर्श आणि अंगावर येणारी अनामिक शांती, हा क्षण प्रत्येक भाविकाच्या हृदयात कायमचा कोरला गेला.
दर्शनानंतर मस्तपैकी गरमागरम नाश्ता झाला आणि पुन्हा एकदा प्रवासाला नवी ऊर्जा मिळाली. आमच्या दुसऱ्या बसमध्ये लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आम्ही सगळ्यांनी वेगवेगळ्या कोळी गीतांवर नाचण्याचा आनंद घेतला. तर मग आमचं दुसरं डेस्टिनेशन होतं गगनगिरी महाराजांचं मठ. डोंगराच्या सहवासात, हिरवळीच्या सावलीत गगनगिरी महाराजांचं समाधीस्थान.
इथे गगनगिरी महाराजांनी वर्षानुवर्ष तपश्चर्या करून आपली देवाकडून प्रचिती प्राप्त झाली. त्यांची तपश्चर्या त्यांनी पाण्यामध्ये राहून त्यांनी वर्षानुवर्ष तपश्चर्या केली की पाण्यामध्ये राहून त्यांचे माशांनी हात पायाचे बोट बोट देखील माशांनी खाऊन टाकले. म्हणजे विचार करा त्यांची तप-, तपश्चर्या किती स्ट्रॉंग होती आणि म्हणून देवाकडून त्यांना प्रचिती प्राप्त झाली. आणि आता आपण त्यांच्या दर्शनात चाललो आहोत. आतमध्ये गेल्यावरती आहे ना सगळ्यात पहिले आहे ना समाधी दर्शन आहे आणि अजून एक दोनच द-, मठ हे दर्शन करणार आहोत आपण आणि लगेच येणार आहोत.
गगनगिरी महाराजांच्या मठात पोचल्यानंतर पाहिलं तर प्रचंड भाविकांची गर्दी होती. आमच्याकडे वेळेचं नियोजन होतं, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
दिल होम होम करे घबराए, घन धम धम करे गर जाए, एक बूंद कभी पानी की मोरी अखियों से बरसाए, दिल होम होम करे घबराए.
आता आमचं तिसरं डेस्टिनेशन होतं पळसदरी येथील स्वामी समर्थांचं मठ. स्वामी समर्थांच्या कृपेची अपार अनुभूती देणारा ठिकाण म्हणजेच पळसदरी मठ.
तिथे पोचल्यानंतर ती प्रचंड गर्दी होती भाविकांची, तर सगळ्यांनी लाईनमध्ये उभं राहून स्वामींचं दर्शन घेतलं. पळसदरी मठातल्या ध्यान मंदिरात पाऊल टाकताच जणू सर्व चिंतांचा विसर पडला. मनाची प्रत्येक लहर शांत होत गेली आणि एक दिव्य स्पर्श प्रत्येक भाविकाला जाणवून गेला. त्यानंतर आम्ही येथे महाप्रसादाचा लाभ घेतला. जेवण खूपच सुंदर होतं आणि श्रद्धेने भरलेला माहोल प्रवासाला आणखीन पवित्र बनवत होता. स्वामी समर्थ या नामाचा गजर होत होता. आता आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो, ते होतं लोणावळ्यातील नारायणी धाम. लोणावळ्याच्या निसर्गरम्य परिसरात वसलेलं नारायणी धाम. येथे सौंदर्य आणि अध्यात्म यांचा अद्वितीय मिलाप जाणवतो. भव्य प्रांगण, दिव्य मूर्ती, मंदिरातील प्रसन्न शांतता जणू मनाच्या गाभाऱ्यात उतरत होती. नारायणी देवीची ती तेजस्वी मूर्ती खूप काही मनाला शांती आणि प्रसन्न देणारी होती. येथे आम्ही सगळ्यांनी छान असे व्हिडिओ शूट्स केले. त्यानंतर फोटोज देखील खूप काढले. नारायणीधाम येथील परिसर खूप लॅविश आणि अट्रॅक्टिव्ह आहे. छान असे वॉटर फाउंटन्स आणि सर्वात मुख्य म्हणजे गोशाळा. यानंतर आम्ही निघालो ते म्हणजेच आमच्या शेवटच्या डेस्टिनेशनकडे आणि ते होतं नारायणगाव येथील करंदीकरांनी बांधलेलं स्वामींचं सुंदर मठ. स्वामी समर्थांचा चमत्कार जपणारं आणखीन एक पवित्र ठिकाण म्हणजेच नारायणगाव मठ.
इथे नारळाच्या कुंभातून स्वामींची प्रतिकृती प्रकट झाली होती. या मठाच्या दिव्य शांततेत दर्शनाचा प्रत्येक क्षण मनासाठी पर्वणी ठरला. त्यानंतर आम्ही या मठाच्या बाजूलाच असलेल्या स्वामींच्या दुसऱ्या मठात गेलो. तिथे स्वामींचं दर्शन घेतलं. त्यानंतर इथे आमच्यासाठी नाश्ता आणि चहा याचं आयोजन केलं होतं.
उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
परतीचा प्रवास सुरू झाला. परतीच्या वाटेवर बसमध्ये पुन्हा एकदा उत्साह रंगात आला. भजन, गाणी, नाच आणि स्वामी समर्थांची आठवण.
ओ मेरी आत्मा आत्मा को आत्मा से मिला के रहूंगा. तू है मेरी दुल्हन, आज होगा मिलन मेरी महुआ, तेरे वादे क्या हुए. तू है मेरी दुल्हन, आज होगा मिलन मेरी महुआ. ओ मेरी जाना.
हो मैं तो लाज के मारे हो गई पानी पानी, सब लोगों ने सुन ली मेरी प्रेम कहानी. मुंह से बात निकल गई बात बात माँ, बात बात माँ, छनन छन चूड़िया, छनन छन चूड़िया खनक गई, देख साहिबा चूड़िया खनक गई हाथ माँ, मोरनी बागा माँ बोले आधी रात माँ.
भीती न आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा.
प्रवासातील प्रत्येक क्षण माणसांना एकत्र आणणारा, मैत्रीची नवी नाती जुळवणारा आणि मनात आनंदाचे ठसे उमटवणारा ठरला.
अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो,
सिंह
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद उमटला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराणा ट्रॅव्हल्सची ही स्वामी समर्थ परिक्रमा ही फक्त एक टूर नव्हती, तर होता भक्तीचा प्रवाह, शांततेचा अनुभव आणि सुंदर मैत्रीचा उत्सव. अठ्ठ्याऐंशी भाविकांच्या मनात कायमचा कोरला गेलेला हा एक दिव्य प्रवास एकच मंत्र देत राहील, श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ.